नमस्कार मित्रांनो, तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत असेल आपल्या एक न्यू व्लॉग मध्ये. तर आता जस्ट उठलो, आंघोळ इंगोल केली. बरेच दिवसांशी ब्लॉग बनवत आज, कारण की घरात पापड लाटायला घेतलाय. तर सध्या तरी आता चला बाहेर दाखवतो तुम्हाला. सगळे बसल्यान पापड लाटन, मला उंड पण चेचाचे आहे, 3-4 बाकी आहे. 5 किलोचं पापड आहे, 5 किलोचं. चला जाऊ, चला बघू ते काय विषय आहे यांचा. आलो आलो, तयार झालेलं की यांच्या झालो. लाटा लाटा ती बघ, परत तिने आनंदचं रूप धारण केलं.
ये ग.
आनंद बाय, आनंद बाय, कायचं आहे तू? आनंद बाय कायचं आहे? अजय हा बोल,
बघतच राहिली ती पण. दारू पिताय याचं.
दारू चाहिए क्या?
पापड कोणचं?
पापड़ जाऊ दे. ए दारू चाहिए क्या? नहीं चाहिए, ठीक है. आपको क्या चाहिए?
काय पाहिजे?
अरे दात कर.
फोन सांग.
हे बघ, 1 2 3 4 बाकी आहे. एवढंच झाले ना आतापर्यंत.
ऐ फोन बंद कर.
सांग, तू सांग,
चला यांना नाश्ता घेऊया. पापड लाटला आले का काय आले त्याच समजा नाही.
तू सांग, तू सांग.
ए उस.
सध्या मी आता चालले चिकन आणला आणि उसाचा रस पण आणला. आलतो, उसाचा रस घेतला दीदी आणि आता चालले चिकन जेवायला, कारण की त्यांना चिकन पाहिजे. चिकन घेताव आणि मग घरी, आणि मग 4 उंड चेचायचे. मम्मीने एकतरी चेचून ठेवलं असेल तर नशीब माझं, नाही तर काही सांगू नाही शकत. 4 उंड जास्त याचा कंबार मारल म्हणजे चांगलीच. चला जाव चिकन जेवून घरा.
हा ना, तुझा फोन आपटीन तिथं.
आप टिपटीन नाही, या बहिणी आल्या ना अशा कामा करून घ्यायचं यांच्याकडून.
तू बसून राहा आयता.
जे जे व्हिडिओ बघताना सगळ्यांना सांगता,
लाच सोडली तुम्ही जरा सगळी.
बहिणी घरा आल्या ना का अशी कामं करून घ्यायची यांच्याकडून.
तू आयता बस पापड खायला.
हा मी आणि आपण आहे ना, आपण आयता बसायचा, आपण टेन्शन नाही घ्यायचा, आपण आयता बसायचा.
गोष्टी करायला.
या बहिणीला कामं करायला लागायची. ये ये तू ये, तुझीच कमी आहे, ये ये
ये बाई इकडे, इकडे.
ए मिनिट टाकू.
ये इकडे ये.
थापड देईन.
टाकू नको, टाकू नको.
मला सांग
काय पाहिजे?
काहीच नाही करी का, काहीच नाही. तो पण लढतोय, ती पण लढते.
का आला
तिला खालती उतरत असल.
तुम्ही खोट्या खोट्या एक नाही त्याला आला तर बघ.
का दमलो इथं घाम बघ.
आणि एक घेतले आता तोच नाही झाला.
चौशीची असतं.
कौशीचे बाता गो करीत राहिलं कौशी.
चालले ते. खाली उतरला बघ, खाली उतरली बस. आता काय बघ.
का आला बाबू, का आला कुणी?
याला का नाही?
ये ये गप का आला?
दोघांना रोती खायला काय माहित. काहीच नाही केलं, काहीच नाही, कुणी कुणला काहीच नाही केलं.
सांगतो.
मम्मीची.
कोणची का झाली आहे?
मम्मीची.
तिची उद्या इथं काय कामाची नाही, काही नाही.
हो. स्वतः गोष्टी करूनच लागले.
आल्या दिवशी एकच लाटत ती कौशी.
गोष्टी करून दमलाच कौशी जापू जापू.
बघ ना कौशी एकच उठ्याला तो या ये. जा पप्पा घरान गेला, जा घरान बसा.
वाल्ला या पोरीनी तर निस्ती इथं या करत सगळं नुकसान नुकसान या पोरीनी हिनी
पप्पा ते बसा.
बावरे
वाटोल लावला.
पोलपट फेकतो बरं हो.
मार नको.
लाथ बस.
ती फोन घेतला का ते तशीच होत.
डायरेक्ट मान वाकली होती.
त्याला बोले काय आहे बरं बोल.
ए टेंबूरकर गप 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 जरा गप.
काय आहे? खबर पडी टेंबो नागपूरची मी समजला का?
काय रांजण पाडकर
काय काय गुंडाचे
तुझ्या का नाही कॅमेरा, तिच्या कॅमेरा.
असं का?
ही काहीतरी नवीन प्रथा ऐकायला भेटली ना
नवीन नाही, लय जुनी.
जुनी झाली ती
का?
नवीन
आकुर्ली नवी आहे.
हो पण मिनी आज ऐकली ना, पण मिनी आज ऐकली का पापड चालले त्याला पहिले पाट्या आल्या तर तुम्हाला माहिती असेल तर सांगा, नसेल माहिती तर वापरा.
अरे
तर मस्तपैकी जरा बरा वाटला म्हणा. याच्यापासून मसाला आण, शेव कांदा टोमॅटो पण टाकून आण, म्हणजे मसाला पापडच खाऊन मोकला होतो.
गप जा काप सावकाश न
दिला का तुला कोणी आता
अरे तुम्ही निव्वळ काम करा ना, खायला आल्या खायला
करूचा. माले वच खायला नको, खायला आले बोलत.
मसाले
बघला तुम्हाला अर्धा अर्धा मना अक्का
एवढी मेहनत करून
ना
खायला घातलं तर काय
हो तो ठेवा तिथंच.
सकाळची मसाले
असं नाही दिला पाट्याला.
कुणला राहिला आता द्यायचा.
सकाळपासून आम्ही करतो आणि आता आले व्हिडिओ करायसाठी, शायनिंग करायला.
आता जो पाट्यावर त्याला तो त्याचा मान असतो. या व्हिडिओ करा नाही सकाळची इथं तेच सकाळी त्याला बुरसा होतो म्हणून मग
खोटं.
मस्त लागलं ना म्हणते असं झालं.
मुंडाची तुझे हात ओरून हात दुखायला लागलं.
या ना मी चिकन आणलं लावून उद्या रोज आणला तरी म्हणता काय काम ना करी दिसतो सगळा दिसतो बघू नको वाकून वाकून. हिने तर काही काम केलं नाही, काही नाही. कायच काम करतो सकाळची उठल्या दिवशी फक्त ते पापड वाळत घालतं लांब पोरांच्या ग बस तावरात.
तू तर 5ला उठले ना तवशी घास.
हे बघ दिदे, यो माणूस असं आहे ना लई चाप्टर मुद्दम पापड वाळत घालत का तर बसायला भेटतं ना.
अजून कुठे आहे? तू जा.
मग तुम्ही जा मला काय पापड बघ किती झालत ते.
उन्हान गरम किती
उन्हा गरम होतं उन्हा.
उलट ते उन्हाची आल्यावर डोलं डोलं.
आईला लहान पोरांना सांग तू वाढला तो
करोसी ना वाटत मग असं.
हा
एवढी लहान पोरांना एवढी 1 2 3 4 यो पाचवा
लहान पोरांना येतील तर असं कला बा.
तू मोठा तुम्ही जा ना, तुम्ही सगळ्यांना लहान
लहान पोरांना येतात तर कसं
तू कला बसून तुझ्या मोबाईलच्या मागे लागलाय, जा मला टाक.
आहे उलट ते बा बोलला.
कुणी वाढला चापटीन मिनी ना वाढला इचर भाई मिनी वाढला.
इने
हा मग मग
पोरीनी वाला.
झाला सुसू केला पप्पानी ना. ऐ परू परू
याचा जगा वेगळाच.
आता दरवेळी जागा लागला असतं.
पप्पानी सुसू केली ना खाली बसून बसून.
अशी दिसते मजाक मस्ती चालू आहे सध्या.
तो तर कौशिक घालते टाकले नुगरे ना फिरता इकडं तिकडं चड्ड्या घातल्या.
आणि आता जेवणाची वेळ झालेली आहे, चिकन वगैरे झालेलं आहे, मटन मटन नाही आपला भात पण झालेला आहे, फक्त जेवायचंच बाकी आहे.
ए ते घाण धावला का?
जेवताना दाखवीनच तुम्हाला.
चाकट्या ए बा लाटण्याची अशी उपट घालीन.
आमच्या घराने एक माणूस तर असा आहे का तो ढोरार का जेवतो चिकन मटन असलं.
मार खायचे का?
ए परू.
ए चटका देऊ.
चुप.
तूच तूच ती तूच.
साप बनू साप आणा, साप साप आणा.
काम देतोय.
देतात आहो ना.
बाबा कसला मोठा घास मारला.
काय पापड लाव ना.
मना पण.
मटणाची कोण पापड घालते?
आज पापड केले मग.
मस्त लागतं मटण.
मना गोरा गोरा पाहिजे.
घरी
बाबा बाबा त्या दिदीनी बाज बघ.
तुम्हाला नव्हतं वाढला, मी मला दिला तुला.
तुलाच दिलता, पण तुला अजून जास्त पाहिजे होता म्हणून तो थोडासा घेतला.
आता घास मारेल बघ.
बेकार गप.
दे, मी देतो, थांब. धर.
पप्पा या, कधी आलं? आता आलं? या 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 या, जावा या. नाही पण मटन
मटन चिकन वेगळा असतो.
जाऊताव. आता सध्या जाऊ नाही, सुट्टी झाली आणि
ब्रेक के बाद.
ब्रेक के बाद मिलते हैं. और भी पापड़ लाटने का है इनको आणि मैंने को चेचने का है. नको हिंदी नको, आपला आगरी बार आहे.
नाही काय हो?
जा म्हणा आपल्याला. आमची मम्मी हिंदी बोलतो डेंजर. भैया तुम्हाला काय समजता आहे क्या? हा मम्मी
मम्मी पापडवाला टाक.
पापड वाला टाकतं.
पापडवाला टाकतं. जावा तुम्ही, जावा, तुम्हाला दाखवतो मी, जावा तुम्ही.
तुझ्यावर पैसे काढले.
हे बघा आतापर्यंत हे एवढं पापड झाले. हे इथं टापांच्या नेन आणि हे 2-3 आहे. एक चटई आहे, 2 चटई आणि टाकी. सध्या मम्मीचा काम चालू आहे तिथं मस्त पैकी. कोंबड्यांपासून जरा सावध करतं. बरेच पापड झाले. झाला या वर्षीचा काम झाला साकला मस्त पैकी. आता मम्मीचा चालल्या 10 तारखेला, या 10 तारखेला 2 तारखेला फिरायला चालले तिला सांगता येईल नेपाळला, म्हणून ती सगळी सगळी सोय करून चालली. वाडीमा सोडा
वाज आहे.
ठाकूर.
ठाकूरच आहे मी.
<laughs> त्या मयांचे काय बोलतो तो? अरे तो नाही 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 ए तो कसला झाला होता उमराचा, उमराच्या झाडाजवळ त्या उमराशी भांडणं झाली ना, हिला मारली मी नी पक्की मारली ना, पालवलो घरी.
तुझी जवळ या ना, जेवायला करायची, जेवायला करायची. हो, काय नाही हो मारच.
नाही ब्लॉग चालू इकडे नाही खाली कर.
मेंटल डोक्याचा.
तरी मी सरकारचं कधी.
तर मित्रांनो, तुम्हाला असं सांगायचं होतं का,
सांगू नको फक्त कोण हिरो येतो.
हा आता हिरो हिरो ना आम्ही हातेच, तो पण एक मोठा विषय आहे. आणि सध्या मी विषय असा सांगतोय का जो कालचा आपला ब्लॉग होता तो एंड करायचा विसरलेलो, तर तो ब्लॉग आता मी इथंच एंड करतो आणि इथूनच लगेच नवीन पण ब्लॉग चालू करते. तर जर आपला पापडांचा नक्कीच ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तर तोपर्यंत एवढाच आणि बाय बाय.